हे बघा गाईज, आता माशांचं कालवण दाखवते. मच्छी, कोणती मच्छी मला <laughs> नाव नाही माहिती, मिस्टरांनी आणली. तर त्यासाठी बघा आता आलं, लसूण, मिरची आणि कोथमीर हे हिरवं वाटण करून घेतलं आहे. तर ते वाटण मी त्याच्यात टाकणार आहे. कांदा वगैरे नाही घेणार आहे, वाटणसुद्धा नाही याला, फक्त हे हिरव्या मिरचीच हिरवंच वाटण टाकणार आहे. बघा, तुम्हाला आवडत असेल रेसिपी तर ही रेसिपी बघून करून बघा. हो गाईज, या माशांचं नाव आहे करकरा.
छान लागतात हे मासे, करकरा करकरा.
याचं नाव नाही मला माहिती, मस्त लागतात हे मासे.
आता मी विचारलं मिस्टरांना तर करकरा नाव आहे. आणि हे बघा, हे फूल आमच्या गार्डनमध्ये झाडं लावलेली आहेत त्याला आलेलं आहे. मस्त रोज अशी वेगवेगळी फुलं येतात. आता हे डबलचं फूल होतं. तर त्या माशाचं नाव आहे करकरा. छान लागतो मासा, मध्ये काटा असतो त्याला, छान लागतं एक. तर हे बघा, आता तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये हे हिरवं वाटण टाकले. करकरा मासा, करकरा त्याचं कालवण आहे. आणि ना गाईज, याला आपण ओली मच्छी करतो ना, त्याला वाटण नाही वापरायचं, तेल टाकायचं, लसूण टाकायचं, लसणावर करायची.
हे बघा, आणि आपले नेहमीचे मसाले टाकले.
पण आज ही मी वेगळं घेतले, आलं, लसूण, हिरवी मिरची, म्हणजे हिरवं वाटण घेतले.
मेन काय Agri मसाला. मैत्रिणींनो, ह्याच्यात मच्छीमध्ये तुम्ही Agri मसाला वापरलात ना, खूप मच्छी छान होते.
तर त्याच्यात मी आज करणार आहे मच्छी, वाटण नाही टाकणार. ते बघा, तर त्याच्यामध्ये मस्त मासे टाकते.
दुसरे काही मसाले टाकायची गरज नाही. खास Agri मसाला आपल्या चिकन बोला, मटन बोला, मच्छी बोला, त्याच्यात टाकल्याने छान मच्छी होते, टेस्ट येते मस्त. दुसरं काही गरम मसाले टाकायची गरज नाही लागत. तर बघा आता मी टाकले. आता ह्याच्यात पाणी टाकीन. पाणी टाकीन म्हणजे भात असतो ना, मामाला रस्सा लागतो मैत्रिणींनो, म्हणून तर एकदम असं लापलाप नाही मी करत. जी वस्तू जी मच्छी करायची लापलाप ती करते, पण भात असल्यामुळे त्या रस्सा लागतो ना, मग त्याच्यासाठी रस्सा बनवावा लागते. मग आता ह्याच्यात मी पाणी टाकणार आहे. हे बघा, एवढं पाणी टाकलं, ते शिजण्यात कमी होईल.
आणि हे बघा, ही कोलंबी, हे कोलंबीचं कालवण मुलीसाठी, कारण ते करकऱ्याचं कालवण मुलगी खाणार नाही, म्हणून हे तिच्यासाठी कोलंबी. आणि या कोलंबीत आज मी काही टाकणार नाही, ना बटाट टाकणार ना शेंग टाकणार, काही नाही टाकणार, फक्त एक टोमॅटो टाकणार आहे. हे बघा, हे कालवण करकऱ्याचं तयार झालं. हे बघा, हे करकऱ्याचं आंबट कालवण. हे बघा, कांदा शिजलाय, मसाले टाकलेत आणि आता त्याच्यात टोमॅटो टाकते. हे आहे खाडीच्या कोलबीचं कालवण. टोमॅटो टाकला, त्याच्यात बटाट वगैरे काय नाही टाकत आहे, शेंग पण नाही. याच्यात गवार छान होते खाडीच्या कोलबीत, गवार टाकली ना याच्यात मस्त होते, पण गवार नाही माझ्याकडे, बटाट पण नाही मी टाकत आहे, नुसतं याचा रस्सा, फक्त टोमॅटो. ही बघा, ही कोलंबी टाकली. त्याच्यात पाणी जाईल. त्याच्यात टाकलं पाणी.
आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माहीतच आहे आमचा भात असतो, त्यामुळे रस्सा लागतोच, म्हणून आमचा रस्सा जास्त असतो. हे बघा, आता एवढा पाणी गेला याच्यात. ह्याला वाटण वगैरे काय वापरणार नाही, कारण ही खाडीची कोलंबी ताजी कोलंबी, ह्याला वाटणाची गरज नाही किंवा आंबट वगैरे काही टाकायची गरज नाही. चिंच म्हणा, कोकम म्हणा, काही नाही याच्यात टाकायचं. हे बघा मैत्रिणींनो, ह्याला शेंगट म्हणतात. हे बघा बारीक सगळं ह्याच्यात सगळं बारीक मासे, कर्दी वगैरे सगळं असते, याला शेंगट म्हणतात. आणि हे तेल कांद्यावर करायचं, छान लागते. हे धुवून घेतलंय मी, पूर्ण छान असं धुवून घेतलंय. त्यासाठी बघा कांदा, मिरची, आलं लसणाची पेस्ट. कांदा ठेवलाय शिजत, ही तेल कांद्यावर करायची. शेंगट, शेंगट म्हणतात त्याला, शेंगट. सगळं मिक्स मच्छी. याला साफ करायला खूप टाइम गेला. तर तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात हे मला तुम्ही जरूर सांगा. ह्याला मी तेल कांद्यावर करणार आहे. कांदा घेतली, मिरची घेतली, आलं लसणाची पेस्ट घेतली आणि थोडं कोकम टाकायचं, 2-3 टापा कोकम टाकायचं, मग छान लागते.
काही नाही मैत्रिणींनो, रेसिपी मच्छीच्या बनवायला खूप सोप्या असतात, फक्त पद्धत वेगळी आम्ही करत नाही, तेलावर असतं सर्व. आणि मच्छीला तर वाटण वापरत नाही, कुठल्या मच्छीला वापरण्यासारखं असेल वाटण तर वापरतो. हे बघा आता कांदा मस्त शिजलाय आणि याच्यात आपले नेहमीचे मसाले जाणार. हे बघा हे मसाले आता याच्यात टाकले. आता आपण हे शेंगट टाकलं, हे चांगलं धुवून घेतलं मस्त, याला साफ करायला खूप टाइम गेला. आणि ह्याच्यात ना मैत्रिणींनो पाणी नाही टाकायचं, सुकच करायचं. हे तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर खावा, बाजरीच्या भाकरीवर खावा, ज्वारीची भाकर, या भाकरीवर छान लागतंय. बघा त्याच्यात मी पाणी नाही टाकलं, असंच हे वाफेवर शिजवणार. आणि हे कोकम टाकते. आणि चवीनुसार मीठ. आहे की नाही सोपी रेसिपी? असं मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यावर झाकण द्यायचा. गॅस कमी याच्यात ठेवायचं, फास्ट नाही ठेवायचा, मिडियम गॅस ठेवायचा. बघा घ्यायचं.